त्यानंतर बघूयात एक पुढची बातमी. महाराष्ट्र वन संदर्भातलीच ही बातमी आहे, कारण महाराष्ट्र वन आता वेबसाईटवर सुद्धा आलेलं आहे. महाराष्ट्र वनची वेबसाईट सुद्धा आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. W W W dot Maharashtra one news dot in या वेबसाईटचं उद्घाटन आज माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं आहे. महाराष्ट्र वनच्या वेबसाईटवर लाईव्ह स्ट्रीमिंगची सुद्धा सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे वेबसाईटवरून कॉम्प्युटर आणि मोबाईलवर सुद्धा महाराष्ट्र वन चोवीस तास लाईव्ह तुम्हाला पाहता येणार आहे. या वेबसाईटच्या निमित्तानं सर्वसामान्य आणि ग्रामीण जनतेला मोठी सुविधा उपलब्ध झाली आहे, असं मत पृथ्वीराज चव्हाण यांनी या वेबसाईटच्या उद्घाटनाच्या वेळेस व्यक्त केली आहे. वास्तव दाखवण्याचं काम महाराष्ट्र वन करतंय असं सांगताना माध्यमांचं निर्भीड व्यक्तिमत्व कायम ठेवा अशा शुभेच्छा सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांनी दिल्या आहेत.
महाराष्ट्र वन म्हणजेच निर्भीड बातम्यांचं व्यासपीठ आता वेबसाईटवर सुद्धा आलेलं आहे. नुकतंच याचं उद्घाटन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झालेलं आहे. त्यामुळे ही वेबसाईट तुम्हाला कम्प्युटरवर किंवा तुमच्या हातातल्या मोबाईलवर केव्हाही पाहता येणार आहे. विशेष म्हणजे जे लाईव्ह स्ट्रीमिंग आहे, या चॅनलचं जे लाईव्ह स्ट्रीमिंग आहे ते सुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये तसं कम्प्युटरमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. आपण जे विंडो पाहतोय त्यामध्ये महाराष्ट्र, मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, त्याचबरोबर स्पोर्ट्स असेल, नाटक, सिनेमा असेल, देश विदेश, ब्लॉग्स, त्याचबरोबर तिसरी बाजू म्हणजे संपादकीय बाजू, अशा सगळ्या पद्धतीचं बातम्यांचं कव्हरेज, निर्भीड बातम्यांचं कव्हरेज जे आहे ते आता वेबसाईटवर तुमच्या हातातल्या मोबाईलमध्ये उपलब्ध झालं आहे. याचं उद्घाटन जे आहे ते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झालं आहे.
आज एक नवीन पाऊल म्हणजे लाईव्ह स्ट्रीमिंग आणि वेबसाईटच्या माध्यमातून महाराष्ट्र वन आता लोकांच्या पॉक मोबाईल फोनवरून खिशाखिशामध्ये पोचलेलं आहे आणि त्यामुळं खरोखरीच सामान्य जनतेतली, विशेषतः ग्रामीण जनतेतली आज खूप मोठी सेवा यामधून निर्माण झाली आहे, उत्पन्न झालेली आहे. माझ्या महाराष्ट्र वनच्या नव्या उपक्रमाला हार्दिक शुभेच्छा.
सर, निर्भीड बातमीदारी आणि निर्भीड भूमिका ही आतापर्यंतची महाराष्ट्र वनची परंपरा राहिली आहे. भविष्यासाठी काय सूचना द्याल किंवा काय सांगाल?
ज्या प्रकारे केंद्र सरकार, विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी सर्वांना, आपले सहकारी मंत्री असतील किंवा वाहिन्या असतील, वृत्तपत्र असतील, यांच्यावर जो दबाव निर्माण केलेला आहे, सरकारी अधिकाऱ्यांच्यावर दबाव निर्माण केलेला आहे, त्यामुळं काही खरं बोलायला लोक घाबरत आहेत. खाजगीमध्ये एक सांगतात, जाहीरपणे फार तारीफ करतात सरकारची, आणि त्यामुळं आता वृत्तपत्राला किंवा सर्व मीडियाला, माध्यमांना आणि ही जी अत्यंत महत्त्वाचा चौथा स्तंभ ज्याला म्हटलं जातं त्याच्यासमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. कुणीतरी इथं उभं राहून एक खरी बातमी, खरं वास्तव आणि सरकारला आपला आरसा दाखवला पाहिजे की जनतेबद्दल तुमच्याबद्दल काय मत आहे, ते महाराष्ट्र वन करतंय. हे करणं फार सोपं नाही याची मला जाणीव आहे आणि म्हणूनच मी महाराष्ट्र वनचं अभिनंदन करतो.
एकूणच आज याची गरज आहे आणि त्यातच महाराष्ट्र वन आता वेबसाईटवर सुद्धा आलं आहे. मुंबईहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सर, सोनाली, महाराष्ट्र वन.